वाहतूक गाडीचे रूपांतर स्कूल बसमध्ये केल्यामुळे अपघात. संचालक मंडळाविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून मृतक महिमाच्या कुटुंबास एक कोटी रुपयाचा नुकसान भरपाई द्यावी. शिवसेना शिंदे गटाचे शालेय शिक्षण मंत्र्यांना निवेदन. मालवाहतूक करणारे वाहन स्कूल बसमध्ये रूपांतरित केल्यामुळे दिनांक पंचवीस जानेवारी रोजी दहागाव उमरखेड येथील स्टुडंट वेलफेअर स्कूलच्या शालेय बसचा अपघात होऊन त्यामध्ये कुमारी महिमा सरकाटे या विद्यार्थिनीचा मृत्यू झाला व अनेक विद्यार्थी जखमी झाले. या अपघातात शाळा व्यवस्थापन जबाबदार असून शाळेच्या सर्व संचालक मंडळाविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून मृतक विद्यार्थिनीच्या कुटुंबांना एक कोटी रुपयाच्या संस्थेमार्फत नुकसान भरपाई देण्याचे आदेश द्यावे, असे आशयाचे निवेदन शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांना उपविभागीय अधिकारी सखाराम मुळे यांच्यामार्फत शिवसेना शिंदे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी दिले आहे. सदर वाहनाकडे बसमालकाचे किंवा शालेय व्यवस्थापन समितीचे दुर्लक्ष होते, त्यामुळे अपघात होऊन निष्पाप शालेय विद्यार्थिनीचा बळा बळी गेला. सदर अपघातास मुख्याध्यापक व सर्व संचालक मंडळ जबाबदार असल्याचे निवेदनातून नमूद करण्यात आले आहे. या प्रसंगी शिवसेनेचे शहर प्रमुख ॲडव्होकेट संजीव कुमार जाधव, महिला शहर प्रमुख सपना चौधरी, ज्येष्ठ शिवसैनिक अनिल नरवाडे, रविकांत रुडे, कैलास कदम, आनंदराज अमृत, ॲडव्होकेट संजय पा अजय पाईकराव, नितीन कलाने, विनायक मरडकर, चैतन्य कदम, वंदना चव्हाण, लक्ष्मीबाई मयड, दामोदर इंगोले, राजू गायकवाड, बसेश्वर क्षीरसागर उपस्थित होते.
उमरखेड या ठिकाणी एक शालेय बसचा अपघात झाला, त्यामध्ये एका विद्यार्थिनीचा मृत्यू झाला. या अपघाताचं मुख्य कारण शोधलं असता असं आहे की जी स्कूल बस आहे ती मालवाहतूक बस होती आणि मालवाहतूक बसला कन्वर्ट करून स्कूल बस केलं होतं, त्यामुळे हा अपघात झालेला आहे. त्यामुळे या ठिकाणी आम्ही शालेय मंत्र्याला शासनाद्वारे निवेदन दिलेलं आहे की जी काही ती शाळा आहे त्या स जेवढे काही संचालक या गोष्टीला जबाबदार आहेत की जी बस नसताना जी बस म्हणून चालवली त्या सर्वांविरुद्ध फौजदारी कारवाई करावी आणि त्या शाळेकडून नुकसान भरपाई म्हणून त्या मुलीच्या पालकाला कमीत कमी एक कोटी रुपये द्यावे असं आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आणि S D O साहेबांनी शासनाला या आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की बुवा त्या सर्व संचालकांविरुद्ध कडक कारवाई करू, सर्व बसेसची तपासणी करू. असं आहे की निवेदन दिल्याप्रमाणे आणि त्यांनी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे जर कारवाई झाली नाही तर पुन्हा आम्ही या ठिकाणी येऊ आणि शाळेत जाऊ आणि वेळोवेळी जोपर्यंत त्या म मुलीच्या आईवडिलांना नुकसान भरपाई मिळ मिळणार नाही आणि संचालकांविरुद्ध जोपर्यंत कारवाई करणार नाही याच पद्धतीने आम्ही निवेदन देत देत राहू. या ठिकाणी निवेदन देऊन आमचं समाधान होणार नाही. आम्ही मंत्र्यांना स्वतः भेटायला जाऊन त्या मुलीला नुकसान भरपाई मिळवून देण्याचा प्रयत्न करू.
फाटाजवळील शा स्कूल बसने झालेल्या अपघातात ते लहान मुलगी मरण पावली. त्याचा सर्वस्वी जबाबदार त्या शाळेचे संचालक मंडळ आहे, कारण की ते जे बस होती ते स्कूल बस नसून मालवाहतूक बसला मॉडिफाय करून स्कूल बस वापरण्यात आलेली होती. या कारणास्तव त्या शाळेच्या सर्व बसेसची चौकशी जोपर्यंत होत नाही, त्या ड्रायव्हरचे सर्वांचे लायसन्स चेक होत नाही, गाड्याची सर्व तपासणी होत नाही, तोपर्यंत कोणतीही बस शाळेतून बाहेर निघू नये असे आदेश माननीय उपविभागीय अधिकारी यांनी तातडीने काढावे अशी आमची त्यांना नम्र विनंती आहे. आणि त्यासाठी हे निवेदन आम्ही देण्यात आलेले आहे.
तसेच.
आणि दुसरी गोष्ट अशी की त्यांच्यावर त्वरित गुन्हा दाखल झालेला आहे, तरी त्यांना तातडीने अटक करण्यात यावी अशी आमच्या शिवसेनेतर्फे मागणी आहे.